Hi guys, welcome back to another vlog. आणि आज आपण चाललो आहे फणसाड अभयारण्य निसर्ग अभ्यास सहल. तर ब्लॉग नक्की पूर्ण बघा. सो गाईज, आपण फणसाडला पोचलेलो आहोत. 10 वाजताच पोचलेलो आणि आत्ता मी जेवून ब्लॉग सुरू केला आहे. इकडून आपण अभयारण्यामध्ये एंटर होतो. ही पार्किंग.
ती पोलिसांची गाडी नाही होणार तर समजाल पोलिसांची गाडी.
अजून आपल्याला जंगल बघायचं आहे. आम्ही 3 वाजता इकडून जंगलात फेरफटका मारायला निघणार आहोत. आणि हा अर्णव.
यो वाघ बघाय, वाघ नाही, चित्ता. चित्ता बोलतात.
डमी बनवलेत.
हा इन्फॉर्मेशन देतो.
हा, दे दे. चल चल.
यो आहे चित्ता. यो आपला पाळलेला आहे. ही आहे चित्तर. परवा आणलेली. सध्या मारतो जरा तिथं. सगळ्यांना ते घर सुकायला ठेवलं आणि ते कलर केलं ना, म्हणून ते हलत नाही. नाही हे आहे वाटलं खोटी पण आहे खरी. यो मोर नाही, लांडोर आहे. मोर नाही, लांडोर आहे.
मोर आहे, मोर.
नाही नाही, लांडोर आहे, तुला काय माहिती आहे? आणि यो बगला आहे.
हा रे ते.
बगला आहे, बगला.
आणि हा शामरू.
शामरुख नाही, फ्लेमिंगो बोलतो त्याला, फ्लेमिंगो.
मग काय, ए जप्पी थोडीशी. आता चाललोय आपण जंगलात. आता आम्ही आहोत वॉच टॉवरवर. हा वॉच टॉवर आहे.
ए, इकडे या. बोलता म्हणाला.
छत्री काय?
छत्री कसली?
हा, छत्री ना रे.
हे आहेत ना ब्रॅकेट फंगस आहेत. फंगस म्हणजे बुरशी, बुरशीचा एक प्रकार आहे.
200.
फक्त हे सुक्या झाडांवरती, म्हणजे मेलेले वगैरे असतात ना, त्यांच्यावरती येतं.
हा, त्याच्यावरच.
आता सायक्लोनमुळे बरीचशी झाडं वगैरे पडली ना, तेव्हा हे सगळं एकत्र केली, तर त्याच्यानंतर त्याला फंगस आले.
हा.
जिवंत झाडं असतील ना, त्याला फंगस नाही, त्याला असे पांढरे पांढरे पट्टे हे दिसतात तुम्हाला, दिसतात डाग, त्याला पांढरे डाग आहेत, त्याला निळसर पांढरे डाग आहेत, ते त्याला लायकेन म्हणतात. हे लायकेन आहे आणि हे फंगस आहे. आणि बुरशी वेगळी असते, सॉरी बुरशी म्हणजे फंगस, लायकेन वेगळं आणि अल्गी वेगळी.
उचल जरा बघू कसं. उचल जरा बघू.
अल्गी म्हणजे काय माहिती? शैवाल.
हा, या बघ कसं तयार असतं रे.
तर शैवाल आणि फंगस याचं मिक्स हे लायकेन असतं.
हे बघ कसं.
जे लायकेन जे आहे ना, ते नॅचरल इंडिकेटर्स आहेत ऑक्सिजन लेवल हाय असण्याचं. म्हणजे जिकडे ऑक्सिजन खूप जास्त प्रमाणात आहे ना, ते चांगलं वातावरण आहे, तिकडेच हे लायकेन आहे, बाकी ठिकाणी नाही आहे. असतात ते काय करतात, असं उकरतात आणि पसरतं सगळीकडे, असं उडतं.
हा.
हे कुठल्या तरी अशा प्राण्याने केलंय जे मागे घेतं, खिचतं. जसं की आपलं खवले मांजर असू शकतं, मुंगूस असू शकतो, कुठले रोडेंट जो आहे ना, ते असे खेचतात मागे, बरोबर.
ससा बी असू शकतो.
बाकी डुक्कर जसं असं उडवतो, तेव्हा तिकडे बाजूला पसरलेलं असतं.
ताजा एकदम खोदलेला. ताजा खोदलेला.
तर तुम्ही आता चालताय ना, तेव्हा भरपूर फ्लॉवर्स आहेत बघा, दिसतंय?
ए, थांब रे, इन्फॉर्मेशन.
हा, इकडे वरती आहे. फ्लॉवर दिसतात, हे सगळे फ्लॉवर्स त्यातले उक्षीचे. उक्षी एक अशी क्लाइंबर आहे, तुला माहिती आहे, तुम्ही कदाचित रील्स वगैरे पाहिले असेल किंवा काही व्हिडिओज वगैरे पाहिले असेल. झाडांच्या आतमध्ये पाणी मिळतं, ग्लासभर वगैरे, माहिती आहे? असं दोन्हीकडून तोडलं तर त्याच्या आतमध्ये ग्लासभर वगैरे पाणी मिळतं.
हा, ते बांबू.
म्हणजे उक्षी ते जी वेल आहे त्याच्या आतमध्ये असं पाणी असतं. आणि तुमच्या एक्झॅक्ट मागे ना आता ओंबळी नावाचं जे झाड आहे ना, क्लाइंबर असेल, त्याला बघ फळं आले.
नाही, हे, हे, हे.
दिसलंय?
दिसलं का?
ती काळी पानं दिसतात खाली पडलेली, ती त्याची आहेत
हा. हे कोणाला जास्त आवडतात, कुठल्या प्राण्याला?
ओंबळी. काय हे सिवेट आपण काळा माहिती आहे, पाहिलं मगाशी, उंदरासारखं काळगा म्हणालो मी, काळं काळं मांजर होतं, उदमांजर, ते तर त्यातले खातात.
हा हा. हा, काय बोलतो त्याला? मी लय दिवसात नाही बघितलं.
इकडे ट्री हाऊस होतं.
नाही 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 नाही, ते वेगळंच आहे. परपोषी माहितीत ना आपल्याला, म्हणजे एका झाडावरती पोषण करतात तसं.
ह्या झाड दुसरा दुसरा परपोषी
हे ॲक्च्युअल हे वेगळं झाड आहे आणि त्याच्यावरती परपोषी म्हणून वेगळं आलं.
तो वेगळा आहे.
ओके, हां, हे ऑर्किड्स आहेत वेगळं. सीतेची वेणी माहिती? सीतेची वेणी ऐकलं? ऑर्किड. ओके.
उडी मारली.
एक पाकडाचं का उद्याला होईल.
आम्हाला पहिला प्राणी कोंबडा दिसलेला आहे. कोंबडावर दिसलेला आहे पहिला प्राणी.
गावठी कोंबडा आहे.
तिकडे बघा, तिकडे फोकस मार.
त्याला एक उचलायचा. लाल आहे.
तिथे फर दिसतो आणि याच्यात हाडं आहेत.
बरेच दिवसाची आहे.
हे बघा, कुठली हाडं. हो, ओके, या एवढ्या एरियात शोधा काय दिसतंय.
हे बघ, या झाडाच्या फांदीवर बघ, मी फांदीवर बघ पूर्ण.
अरे आब झाडावर फांदीवर ग्रीन. ग्रीन.
तो हल्ला नसता ऍक्च्युली, हा हल्ला ना म्हणून तो डिस्टर्ब झाला.
हो दिसला.
दिसला. दिसत नाही वाघ थोडा. वाघ खालती.
संदेश का यांचा काढा बघताना.
मग तोच बोलते मी, तोच ना.
दिसते कसं रे का इकडनं जा,
उभा राहिला.
हे बघ आला बघ.
मी इथं
खूप डिस्टर्ब झाला.
पब्लिक दिसली पाहिजे सर्व. पब्लिकनी पण काढ.
दादा पकडते ना साप माहिती.
दादा पकड.
नाही पकडा नाही जरा,
झाडावर असल्यावर नसतं पकडायचं.
त्यांना डिस्टर्ब करायचं आपल्याला. हे घे ना, मागून जा ना झाडा पूर्ण दिसतं का पब्लिक सर्व?
बघतोय.
आता आपण या वॉच टॉवर मध्ये जाणार आहोत.
ए गारटा पकडून ये. दादा काय करतो तो? ए दादा. चला.
हा आहे वॉच टॉवर वरून व्ह्यू.
समुद्र नीट नाही दिसत.
त्या तिकडे समुद्र आहे, दिसत नाही कॅमेऱ्यात.
हा दिसतंय.
दिसतोय दिसतोय, आता दिसतोय.
ब्लॉग मध्ये टाका.
किटू घाबरलेली आहे, तिला उतरायला भीती वाटते.
अरे जसे चढले तसे उतर ना.
काला नाही दिसत ना?
खाली जाईल, खाली जाईल त्या बॉक्स मधून.
वरती गेले ना.
हा सगळं.
जमल का उतरायला?
मस्त बसतात अंगावर.
आपण साबण आहे साईड नांदगाव होतो आपला तिकडे होता ना शेतगावला.
मोठा आहे रे, कमी बारीक आहे तो.
आपण जवळ चालू.
आहेत ना शिकारीसाठी.
आता इकडे बघ.
कसली आहे? खूप आहेत.
काय पण.
मिनिवेट्स आहेत, छोटे स्मॉल मिनिवेट्स. दुर्गंधी.
हस्ती घ्या रे, हस्ती घ्या. इथूनच बघ आई.
वरून आले सर.
दिसतंय? तर माझ्याकडे हा डिफ्युजर नावाचा एक प्रकार आहे.
कुठं आहे?
हे बघ इथे. हा हा स्पायडर.
हा, तो दिसला.
तो आता घाबरलाय. तो खूप जास्त लाईटमुळे ना पाय त्याने आतमध्ये घेतले. हा वुल्फ स्पायडर नावाचा एक स्पायडर. मला सांगा, स्पायडर हे जे काय आहे, शीट आहे कोणाची तरी.
काय आहे?
हे दिसले? तर हे आहेत ना, असे बऱ्याचदा तुम्हाला जंगलामध्ये लटकलेले दिसतात. आता ह्याला वरती आहे ना, ही हे दिसते का? स्पायडर सारखं, बरोबर. तर हे काय करतात माहिती? हे डिफेन्स मेकॅनिझम आहे. त्याच्यामुळे एखादा पक्षी वगैरे समजा त्यांना जर खायला जर येत असेल ना, तर हे एका पानाला असं ही धागा ते चिटकवतात आणि खाली पडतात. पक्ष्यांना वाटतं हे खाली पडलंय, ते पक्षी येऊन खाली सोडतात, शोधायला येतात आणि हे मधल्या मध्ये लटकत असतात. असं होतं. मग ते पुन्हा असं पकडत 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 असं वरती जाणार. क्रुटिजेरा तो खूप बुस्टर लावल्यासारखा पळतो.
दिसत नाहीये ना मला.
वा, मस्त दिसला.
बाकीच्यांनी टॉर्च बंद करा.
बाकीच्यांनी बंद करा.
प्रणव.
निओस्कोना म्हणून एक स्पायडरचा प्रकार आहे. आता आहे ना, थांब. याच्यामध्ये माहिती आहे का,
हा, टिश्यू.
स्पायडर्स मध्ये ना दोन वेगवेगळ्या प्रकारचे जनरली स्पायडर्स येतात, जे जाळी बनवणारे आणि जाळी न बनवणारे. तर हे जाळी जे बनवणारे, हा जाळ्याचा प्रकार आहे ना, ऑर्ब विवर म्हणतात, ऑर्ब विवर.
तुमच्यावर बाकी.
ए, हा काय सांगा ना, काय बेडूक आहे नक्की? हा बेडूक आहे, टर्टल आहे. हा, दिसतो का? कासव सारखा. काय बेडूक आहे बोलतो ते.
हा डायव्हिंग बिटल आहे.
ऐका.
Diving beetle.
Beetle, beetle.
Beetle आहे, बिटल, पाण्यातला बिटल आहे.
आपल्या जो बाहेर बिटल असं लाईट होतो ना.
पूर्ण कासवासारखा पोहतोय.
हा बेडूक पण नाही, कासव पण नाही. लाईट होतो ना बिटल्स. समजलं का मागच्या ना?
दाखवलं ना.